लक्षदीप हे उजळले घरी.
उजळले आसमंत, उजळल्या दाही दिशा, आकाशदिव्यांनी लखाखली काळोखातली निशा. सर्व दूध उत्पादक शेतकरी, नागरिक आणि हितचिंतकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघ मर्यादित अकोले. माननीय श्री वैभवराव मधुकरराव पिचड, चेअरमन, अमृतसागर दूध संघ. माननीय श्री रावसाहेब वाकचौरे, व्हाईस चेअरमन. आनंदराव रामभाऊ वाकचौरे, आप्पासाहेब दादापाटील आवारी, रामदास किसन आंबरे, जगन वसंत देशमुख, अरुण दिनकर गायकर, गंगाधर गणपत नाईकवाडी, सुभाष सूर्यभान डोंगरे, बाबुराव शंकर बेनके, गोरक्ष गणपत मालुंजकर, शरद कारभारी चौधरी, शिवाजी काशीबा गायकर, अश्विनी प्रवीण धुमाळ, सुलोचना भाऊसाहेब औटी, दयानंद नामदेव वैद्य, बाळासाहेब भाऊराव मुंढे, दादाभाऊ गणपत सावंत, general manager.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.